मुंबईच्या LBS रोडवरती कुर्ला परिसरात सोमवारी रात्री बेस्ट बसचा भीषण अपघात झाला. ही बेस्ट बस कुर्ला येथील गजबजलेल्या परिसरातून जात असताना चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि ही बस थेट गर्दीत शिरली. या अपघातात अनेक जण चिरडले गेले. बेस्ट बसचा ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. तरी या अपघातात आतापर्यंत एकूण 7 जणांचा मृत्यू झाला. बेस्ट बसचा ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. या अपघातात आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झाला असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. या घटनेमुळे मुंबईत एकच खळबळ उडाली. बेस्ट प्रशासन आणि कंत्राटी कर्मचारी याबाबत अनेक प्रश्न नव्याने आता ऐरणीवर आले आहेत. दरम्यान कालच्या दुर्घटनेत बेस्ट बसमुळे चिरडल्या जाणाऱ्यांची नावं समोर आली आहेत. यामध्ये कनिज अन्सारी वयवर्ष 55, आफरीन शहा वयवर्ष 19, अनम शेख वयवर्ष 20, शिवसम कश्यप वयवर्ष 18, विजय गायकवाड वयवर्ष 70, फारुख चौधरी वयवर्ष 54, कनिज फातिमा अशी या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांची नावं आहेत. तर 49 जण हे जखमी देखील आहेत. अपघाताची तीव्रता पाहता मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. बसच्या ब्रेकमध्ये बिघाड झाल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघातानंतर 43 वर्षीय बस चालक संजय मोरे याला आता ताब्यात घेण्यात आलंय. घटनेच्या CCTV फुटेजमध्ये बस ऑटो रिक्षा, मोटारसायकल आणि पादचाऱ्यांना धडकताना दिसते. जखमींना मदत करण्यासाठी आणि हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी लोक धावत असताना रस्त्यावर मृतदेह पडलेले देखील या CCTV फुटेजमध्ये दिसत आहेत.